यज्ञकाळा आणि हा वास्तुशास्त्र ग्रंथ निर्मितीचा काळ याच्यामध्ये 2000 वर्षांचा फरक आहे. या 2000 वर्षांमधील बदलांचा अभ्यास करून करून ज्यावेळेस वास्तुनिर्मितीची सुरुवात झाली होती, म्हणजे मोठ्या मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस राजवाडे किंवा मंदिरं उभं करण्याची सुरुवात झाली होती, तर हे एका दिवसाचं काम नव्हतं, 2000 वर्षांचा अभ्यास याच्यामध्ये आलेला होता. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर आर्किटेक्ट अनिरुद्ध नाईक Sthapati चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. यापूर्वीचे 2 एपिसोड आपण वास्तुशास्त्रावरील पुरातन संदर्भांमध्ये अभ्यास केला. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की यज्ञभूमी, तिथे रचण्यात येणाऱ्या विविध वेदिका आणि या सर्वांचा पुढील कालखंडामध्ये वास्तुशास्त्रावरील जी विविध ग्रंथ आले त्यांच्यामधील परस्पर संबंध. हे यज्ञभूमीची निवड आणि वास्तुभूमीची निवड किंवा या दोन्हींसाठी जे मुहूर्त बघितल्या जायचे आणि काही वेळा त्याच्यासाठी ठराविक त्यांनी सांगितल्या होत्या. वेळा म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ. तर हे सगळं जे आहे हे ज्यावेळेस आपण वेद वाचतो किंवा ब्राह्मण ग्रंथ वाचतो, विविध सूत्र वाचतो किंवा वास्तुशास्त्रावरील ग्रंथ वाचतो, तर आपल्याला याच्यातले संदर्भ थोडेसे कळायला लागतात. आता यज्ञभूमी म्हणजे काय असा एक साहजिकच प्रश्न पडतो. आजपासून साधारण एक 4 ते 5 हजार वर्षांपूर्वी ज्यावेळेस वेदमंत्रांच्या आधारे भगवंताची आराधना केली जायची, निसर्गदेवतांची आराधना केली जायची, विश्वाचं मूळ उकलण्याचा प्रयत्न केला जायचा, त्यावेळेस यज्ञ हे सर्वज्ञ होतं. यज्ञ हे सगळ्यांना म्हणजे समाजाला पुढे नेण्यासाठी, समाजाला एकत्र करण्यासाठी आणि त्याचबरोबर भगवान विष्णू असतील, भगवान शिव असतील किंवा विविध देवता असतील यांना यशामध्ये सहभागी होण्यासाठी केलेलं आवाहन असेल किंवा यश मिळाल्यानंतर त्याचं पूर्ण श्रेय त्या भगवंताला देण्यासाठी केलेली ती पूजाविधीचा एक मोठा सोहळा असायचा. यज्ञ म्हणजे हे थोडे थोडके नाही राहायचे, यज्ञ म्हणजे हे मोठे मोठे यज्ञ राहायचे.
शेकडो एकर जमीन त्यासाठी त्यांना लागायची, कारण पूर्ण त्या राजाच्या राज्यातील प्रजा तिथं येणार असायची, विद्वान तिथं आमंत्रित केलेले असायचे, शूर योद्धे तिथं असायचे. त्याच्यामुळे तो एक खूप मोठा असं अनिवासी शहर वसवल्यासारखा तो विषय यज्ञभूमीचा राहायचा. आणि आपण त्याला एक ब्रह्मांडाची छोटी प्रतिकृती पण म्हणू शकतो की ती यज्ञभूमी आखताना वेगवेगळ्या दिशा, देवता, त्या देवतांचे वेगवेगळे तत्व यांच्यानुसार ती संपूर्ण यज्ञभूमीची आखणी केली जायची. या यज्ञभूमीच्या आखणीमध्ये म्हणजे आपण आज जे आग्नेय दिशेला स्वयंपाकघर असावं असं जे म्हणतो आपण, तर यासारखे वेगवेगळे छोटे छोटे विषय तिथं अभ्यासलेले असायचे आणि त्याच्यानुसार ती यज्ञभूमीची रचना केलेली जायची. आपस्तंभ शुल्बसूत्रामधील एक श्लोक सांगतो, समन्ताद् विपुलं भूमिं समं छिन्नं च कारयेत, म्हणजे सर्व बाजूंनी विस्तृत समतल स्वच्छ शुद्ध भूमी तयार करावी. हा साधारण एक 8व्या ते 6व्या शतकामधला ग्रंथ आहे शुल्बसूत्र. हे दक्षिण भारतामध्ये रचला गेलेलं आहे. बौद्धायन शुल्बसूत्र जे आहे की जे उत्तर भारतात रचलं गेलं, त्यांचं पण म्हणणं असं होतं की काटेरी झुडपे, मोठी झाडे व गजबज नसलेली शांत जागा यज्ञासाठी योग्य आहे. हे त्याचे सुरुवातीचे जे आहेत नियम ते त्यांनी सांगितले, जे आपण आजही बघतो. आजही आपण जेव्हा जमिनीची SBC काढायला जातो, सॉइल बिअरिंग कॅपॅसिटी, तर निष्णांत इंजिनियर किंवा निष्णांत आर्किटेक्ट ती जमीन पाहिल्या पाहिल्या सांगतो की तिथं काय होऊ शकेल. तर हा त्यांचा त्यावेळेसचे जे क्रायटेरिया आहे. आता शतपथ ब्राह्मणामध्ये म्हणजे हे साधारण 8व्या ते 6व्या शतकामध्ये रचला गेलं असावं. कुरु आणि पांचाल त्यावेळी जे प्रदेश होते त्या प्रदेशात हे रचला गेलं. शुद्धे शुचो देशे वेद्याः स्थापन्ते, वेदी नेहमी पवित्र शुद्ध भूमीवर स्थापावी, असेच उल्लेख तैत्तिरीय संहितामध्ये पण आपल्याला बघायला मिळतो. आता ही वेदीची रचना, त्याच्या दिशा याच्याविषयी पण बरंचसं त्यावेळेस सांगितलं गेलं. आणि या वेदींच्या रचनेवरून, त्यांच्या दिशेच्या वरून नंतर मग वास्तुशास्त्राचं जे ग्रंथ विविध आले, तर त्या विविध ग्रंथामध्ये ही वेदी म्हणजे Vastu गृहीत धरून हिचे जे नियम त्यावेळेस इसवी सन 4 ते 5 हजार वर्षापूर्वी, म्हणजे साधारण इसवी सन पूर्व 1500 ते 2000 वर्षांपूर्वी या वेदी रचनेचे जे नियम होते, तर हे नंतर 2000 वर्षांनंतर म्हणजे साधारण इसवी सन 5व्या ते 6व्या शतकाच्या नंतर जे ग्रंथ आले वास्तुशास्त्राचे, तर त्यांनी या वेदीच्या रचनेवरती आधारित वास्तुशास्त्र म्हणजे वास्तूंची रचना कशी असावी हे संदर्भ घेऊन ग्रंथ लिहिले आणि ते नंतर मग समाजासाठी तो एक नियम झाला किंवा समाजाने ते पाळावं असं साधारण त्याच्यातले अर्थ होते. तर तैत्तिरीय संहिता म्हणते चतुरश्रम चतुरो वेदाः चतुरो दिशाश्च, वेदी चौकोनी चार दिशा असावी आणि हे चार वेदांचं प्रतीक आहे. मित्र हो, आजही जेव्हा एखादी इमारत रचल्या जाते तर ती 90% बहुतेक चौकोनी किंवा आयताकृती असते, तिला चार बाजू असतात. आता यामध्ये वेदिकांमध्ये पण नंतर अनेक प्रकार आलेले आहेत, त्याच्याविषयी आपण एक वेगळा स्वतंत्र एपिसोड घेणार आहोत. आता याची स्थापना कशी करावी हे कात्यायन शुल्बसूत्र काय म्हणते, अग्न्यायतने वेदी ही स्थापत्ये दक्षिणे पूर्वे गृहोत्रिय. वेदी ही अग्निकुंड किंवा वेदी किंवा अग्निकुंड हे आग्नेय दिशेला ठेवावेत आणि हे जे आग्नेय दिशेला ठेवावेत याच्यावरूनच नंतर जिथं अग्नीचा वावर दिवसभर असायचा यज्ञभूमीच्या ठिकाणी म्हणजे स्वयंपाकघर, की एवढ्या सगळ्या आलेल्या समाजासाठी, योद्ध्यांसाठी, राजांसाठी जिथं दिवसभर स्वयंपाक केला जायचा, म्हणजे अग्नी त्या ठिकाणी पेटता असायचा. तर या जसं यज्ञाच्या वेदिकेमध्ये अग्नी दिवसभर पेटत असायचा तसा स्वयंपाकघरातही असायचा, म्हणून या दोन्हींची दिशा ही आग्नेयाला घेण्यात आली. ती का घेण्यात आली हे आपण पुढच्या एका एपिसोडमध्ये बघणार आहोत. आजचा विषय फक्त आपला यांचा परस्पर संबंध, यज्ञभूमी किंवा यज्ञाचा आणि वास्तुशास्त्रावरील ग्रंथांचा किंवा वास्तूचे जे नियम केलेले आहेत वास्तुशास्त्रामध्ये त्याचा काय संबंध आहे एवढंच बघणार आहोत. आता ही वास्तूची सांगड जेव्हा घरामध्ये घालण्यात आली, म्हणजे मनुस्मृतीमध्ये पण लिहिले आहे, अग्नेय स्थानम गृहेपि पूर्वतो ज्ञानतनम <clears throat> स्मृतम, म्हणजे घरात अग्निस्थान पूर्व अग्नीला दिशेला असावं. मी जे मगाशी म्हटलं की यज्ञ आणि वास्तूमधील हे नियम त्यांनी सारखेच आहेत, म्हणजे आपल्याला मूळ जे आहे वास्तुशास्त्रातलं ते यज्ञांच्या विषयीचं जे ज्ञान आहे, यज्ञ करण्याच्या विषयी, यज्ञभूमी तयार करण्याच्या विषयी, ते सगळं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आता हे यज्ञाचा वेळ किंवा मुहूर्त जो काय दिलेला आहे ऋग्वेदामध्ये, प्रातःर्वो जुहा हविष्माग्नि यज्ञेषु मानवः समरयत, सकाळी आहुतींसह अग्निपूजन करावे. माध्यन्दिने सूतो सोमो हविषा देवाम अर्पती, दुपारी सोमपान सोमयज्ञ अर्पण करावा. उषसा जाग्रवी रथे अग्निम यजस्व देवयुः, संध्याकाळी यज्ञ आहुती करावी. ऋतूनामची अनुकुर्वन्ति वेदः यज्ञम ददते महिना अनुदिन, म्हणजे ऋतूनुसार किंवा मासानुसार दिवसानुसार यज्ञ करावेत.
त्रिसवन त्यांनी सांगितलेले प्रातः, माध्यान्ह आणि सायं, आणि याच्यामध्ये ऋतुकालाचा विचार अनिवार्य केलेला होता. आता हे विशेष यज्ञांसाठी काय ऋतू आहेत किंवा कसं त्याच्यासाठी काय हे केलं, तर शतपथ ब्राह्मण असं म्हणते, वसंते सोमयागाः वसंतो हैवे सोमः, सोमयज्ञ वसंत ऋतूत करावा. शरदी हर्वियज्ञः यत्र तत्र हवै पृथिव्यां ऋतम कृतं भवती. शरद ऋतूत हवीर यज्ञ म्हणजे पिकानंतर जी समृद्धी येते किंवा त्याच्याविषयी आपल्याला कृतज्ञता जी व्यक्त करायची असते तर त्यासाठी तो केलेला जातो. एक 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 गोष्ट मला आठवली की आपण म्हणजे ज्यावेळेस वास्तुपूजन होते त्यावेळेस जेव्हा कुदळ मारतात तर ही कुदळ मारताना एक श्लोक आहे, आता मला लगेच आठवत नाही, मी सांगेल परत. तर तिथं त्या पृथ्वीची क्षमा मागितलेली की मी तुला खोदतोय, तुला त्रास देतोय, पण मला तू माफ कर. तर आपल्याकडे म्हणजे इसवी सनानंतर चौथ्या पाचव्या शतकापर्यंत जमीन खोदून पाषाण काढायला काही बंधनं होती. म्हणजे सहसा जमिनीला खोदायचं नाही, ती मातेच्या स्वरूपात आहे, तिच्या गर्भामधून काहीतरी बाहेर येत आहे, असा तो त्यावेळेसचा ऋषीमुनींचा विचार होता. म्हणून आपल्याकडे जे मोठे मोठे पाषाणातले इमारती किंवा राजे राजवाडे किंवा किल्ले हे आधी बघितल्या नाही गेले, ते साधारण 5व्या ते 6व्या शतकानंतर मग एक एक तयार व्हायला लागले. पहिले सगळं लाकडांमधून तयार व्हायचं. हा एक वेगळा विषय आहे, आठवलं म्हणून सहज सांगितलं. आता हे गृह्यसूत्रांचे नियम त्यांनी काय दिले ते, तिथ्यां नक्षत्रेच प्रेक्षा हा यथाशास्त्रम यज्ञम कुर्यात, मुहूर्तदृष्ट्या नक्षत्रदृष्ट्या यज्ञम निर्वपेत. तर याच्यामध्ये हे जे यांनी नियम घालून दिले होते की मुहूर्त काय असावा, तर हे त्या भौगोलिक परिस्थितीशी, नैसर्गिक परिस्थितीशी सगळे अनुकूल त्यांनी ठेवले होते की त्यांना ऋषीमुनींना कळत होतं की पावसाळ्यामध्ये यज्ञ शक्य नाही, हिवाळ्यामध्ये यज्ञ शक्य नाही, तर मग यज्ञाचा कालावधी काय असावा, तर मग साधारण उन्हाळ्याच्या आसपास जे काय 5-6 महिने मिळत असतील तर ते यज्ञाचे असावेत. मुख्यत्वे करून 4 महिने हे यज्ञाचे चांगले मानले गेले होते. आणि तेच नियम आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये पण आढळतात की भूमिपूजन कधी करावं, भूमीची सुरुवात कधी करावी, इमारतीची सुरुवात कधी करावी. ते जसे नियम यज्ञाच्या वेळेस पाळले गेले तेच नियम इकडे नंतर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये मुहूर्त म्हणून आलेले आहेत, जे आपण आज भूमिपूजन मुहूर्त म्हणतो किंवा वास्तुपूजन मुहूर्त म्हणतो. आता हे वास्तुपूजन भूमिपूजनची याची जी सांगड आहे, म्हणजे मी जे सांगतोय तो मानसर काय म्हणते याच्यामध्ये, भूमी मृदुला समतला शुभा गंभीर स्निग्धा जलसंपन्नाच वर्णीया. समतल शुभ जल समृद्ध भूमी निवडावी. भूमिपूजन शुद्धे दिने शुभे नक्षत्रे, शुद्ध दिवशी शुद्ध नक्षत्रात विशेषतः सकाळच्या शुभ मुहूर्तात भूमिपूजन करावे.
मयमतम काय सांगते की जे साधारण 5व्या 6व्या शतकात आला असावं, शुद्धे स्थले ग्रामशून्ये स्मशानद्वारे च भूप्रशस्ता, गजबज व स्मशानापासून दूर शुद्ध भूमी श्रेष्ठ आहे. <clears throat> आता हे जे तीन याचे मुख्य प्रश्न आहे की यज्ञभूमी निवड व वास्तुभूमी निवड पद्धत सारखी आहे का, तर माझ्या अभ्यासानुसार ही पद्धत सारखीच आहे. इसवी सन पूर्व 1500 किंवा 2000 वर्षांपूर्वी जी यज्ञासाठी निर्माण झालेली एक नियमावली होती, श्लोक होते, मंत्र होते किंवा ग्रंथ होते, ऋग्वेद, यजुर्वेद यांसारखे, तर याच्यामध्ये दिलेली यज्ञभूमीची जी निवड होती 2000 वर्षांनंतर हे सर्व नियम हळूहळू हळूहळू वास्तुशास्त्राच्या ग्रंथामध्ये यायला लागले. आणि यज्ञभूमीचे जे नियम होते, यज्ञभूमीविषयी जे ग्रंथ होते, त्या ग्रंथाचा संदर्भ वास्तुशास्त्राच्या ग्रंथाच्या रचनेमध्ये सर्व ऋषीमुनींनी घेतलेला आहे. म्हणजे यज्ञभूमी ही वास्तुशास्त्राविषयीची जननी म्हणावी लागेल किंवा तिथून हे सर्व नियम आलेले आहेत. हे तुम्हाला आपस्तंभामध्ये बघायला मिळेल. बौद्धायन आहे, शतपथ ब्राह्मण आहे, तैतरीय आहेत. आणि हे जे यज्ञभूमीविषयीचे ग्रंथ आहेत ते हेच तुम्हाला नंतर मानसार, मयमतम यासारख्या, म्हणजे दक्षिणेमध्ये पण तेच नियम आलेले आहेत आणि उत्तरेमध्ये पण तेच नियम आले आहेत. आता दोन्हीसाठी मुहूर्त वेळ सारखी आहे का? हो. तर यज्ञ हे ऋग्वेदावर आधारलेलं त्रिसवन आहे, जे ऋतू, तिथी, नक्षत्र त्याच्यामध्ये बघितलं जातं. आश्वलायनी तेच सांगतंय, आपस्तंभही तेच सांगतंय आपल्याला. आणि भूमिपूजनाचा मुहूर्त हा सकाळचा सांगितला गेलेला आहे. त्याच्याविषयी काही नक्षत्र दिलेले आहेत आणि वसंत आणि शरद ऋतू प्रामुख्याने याच्यामध्ये प्रमाण मानलं गेलेलं आहे. तर आता ही वेळ का सांगितली असावी? तर एक नैसर्गिक साधारण असं आहे की सकाळी सकाळी हा प्राणवायू अधिक असतो, उत्साह अधिक असतो. आदल्या दिवशीची मरगळ सगळी गेलेली असते. नवीन उत्साहाने आपण काम चालू करताना साहजिकच आपल्याला त्याच्यामध्ये यश हे मिळते. संध्याकाळी का सांगितलेलं आहे? तर संध्याकाळी थोडी हवा ही स्थिर असते, म्हणजे जो यज्ञातून निघणारा धूर आहे किंवा वादळ वावटळ असं काही हे राहत नाही आणि तो यज्ञ सुकर होतो किंवा मग ते आपलं कार्य सुकर होतं. म्हणजे आपणही बघतो की मंडप टाकल्यानंतर दुपारच्या याच्यामध्ये ते मंडप उडून जाण्याचे प्रकार जास्ती घडतात. रात्री ते सगळं संध्याकाळच्या वेळेला स्थिर स्थावर असते. आता याच्यामध्ये भौतिक जर आपण बघायला गेलं तर पावसाळा झाला, हिवाळा झाला, याच्यामध्ये थोडीशी ओलसरता असते आणि रोगराई ही पसरलेली असते. वातावरणाचा एक कुबट काहीतरी वेगळाच वास असतो. म्हणजे ते यज्ञ करताना तिथे आपलं मन लागत नाही.
आणि थोडंसं आध्यात्मिक याच्यामध्ये बघितलं तर आपण जे काही सूर्य देवतेला प्रमुख मानलेलं आहे, तर ती सूर्यदेवता ऋतुचक्रांच्या सोबत जी समरसता पाहिजे तर ती या साधारण वेळेनुसार किंवा मुहूर्तानुसार योग्य प्रकारे मिळते. आता याच्यामध्ये या ऋषीमुनींनी काय केलेलं आहे अजून की मानवी कृतींचा जो हे आहे तर तो वेगवेगळ्या वैश्विक ऊर्जा ज्या आहेत किंवा पृथ्वीच्या मधील जी ऊर्जा आहे या सगळ्यांचा ताळमेळ यांनी घातलेला आहे. <clears throat> म्हणून आपण Vastu उभी करताना हे सगळे जे नियम पाळायचे असतात तर ते का पाळायचे असतात, तर याचा अभ्यास हा 100-200 वर्षातला नाही, 500 वर्षातला नाही, 1000 वर्षातला नाही, हा 6000 वर्षांपूर्वीपासून आलेला अभ्यास आहे. आता याच्यामध्ये आपण मगाशी म्हटलं की बाबा वसंत ऋतूच का, तर ते हिवाळ्यानंतर एक निसर्गामध्ये वेगळ्या प्रकारची हलचल निर्माण होते. सगळ्या वृक्षांना कळ्या, फुले, सगळीकडे हिरवळ दिसले असे, म्हणजे जीवनाची एक सुरुवात झालेली असते. तर हा वसंत ऋतू हा प्रजनन उत्साहाचा ऋतू सगळीकडे मानला जातो. म्हणजे याच्यामध्ये शतपथ ब्राह्मण असे म्हणते की वसंते सोमयागा हा वसंतो हैवे सोमहा, म्हणजे सोमयज्ञ हा वसंतातच करतात. शरद ऋतूमध्ये साधारण पावसाळ्यानंतर जी एक शुद्ध हवा असते, त्याच्यानंतर आकाश निर्मळ झालेलं असतं, शेतात पीक तयार असतं, धान्य मुबलक असतं आणि समृद्धीचा काळ असतो. म्हणजे लोकांना या काळामध्ये यज्ञ करायला किंवा यज्ञासाठी दान करायला ही मुबलकता असते. तर हे जे संदर्भ आहेत हे संदर्भ आपण लक्षात ठेवायलाच पाहिजे. आता हे वसंत आणि शरद ऋतू तसे पाहिलं तर दोन्हीही काळ हे एक संधी काळ आहे. म्हणजे वसंत म्हणजे हिवाळ्याकडून आपण थोडंसं उन्हाळ्याकडे या बदलाचा टप्पा राहतो. शरदमध्ये पावसाळ्यापासून हिवाळ्याकडे बदलायचा टप्पा असतो. आणि या क्रिया सगळ्यांनी ऋषीमुनींनी व्यवस्थित अभ्यास करून याच्यावरती हे केलेलं आहे. म्हणून आपण बघतो की बौद्ध धर्मामध्येही पावसाळ्याचे 4 महिने एका ठिकाणी भिक्खू बसून आराधना करतात किंवा समाजाला प्रबोधन करतात. जैन धर्मामध्ये पण तेच आहे, हिंदू धर्मामध्ये पण तेच आहे. साधू संत साधारण चातुर्मास जे पाळला जातो तर ते आपल्या जागेवरून हलत नाही. तर याची कारणं हेच आहेत आणि हेच नंतर मग वास्तुशास्त्राच्या विविध ग्रंथांमध्ये आलेले आहेत. तर आता एक याच्यामुळे स्पष्ट झालं की यज्ञभूमीचे जे काही नियम होते, नियमावली तीच वास्तुभूमीविषयी नियम आली किंवा नियमावली तयार झाली. म्हणजे याच्यामध्ये भूमी आली, दिशा आली, मुहूर्त आले, ऋतू आली, तिथी आले आणि नक्षत्र आले. म्हणजे यांचे संदर्भ वेगवेगळे असू शकतात, पण या सगळ्या गोष्टी यज्ञासाठी पण अभ्यासल्या जायच्या आणि या Vastu निर्मितीसाठी पण अभ्यासल्या जायच्या. थोडंसं तुम्हाला एक अंदाज येण्यासाठी परत एकदा सांगतो. ऋग्वेदाची रचना ही साधारण इसवी सन पूर्व 1500 झालेली आहे सप्तसिंधूच्या परिसरामध्ये. ब्राह्मण ग्रंथ शुल्बसूत्र हे इसवी सन पूर्व 10व्या ते 6व्या शतकामध्ये निर्माण झाले असावेत. हे उत्तर भारतामध्ये निर्माण झाले. गृह्यसूत्र, मनुस्मृती इत्यादी जे आहे ते इसवी सन पूर्व 5व्या शतकामध्ये असावे. मानसार आणि मयमतम हे जे वास्तुशास्त्राविषयीचे ग्रंथ आहेत तर हे साधारण इसवी सनाच्या नंतर 5व्या त्या 6व्या शतकामध्ये दक्षिण भारतामध्ये निर्मित झालेले आहेत. म्हणजे यज्ञकाळा आणि हा वास्तुशास्त्र ग्रंथ निर्मितीचा काळ याच्यामध्ये 2000 वर्षांचा फरक आहे. या 2000 वर्षांमधील बदलांचा अभ्यास करून करून ज्यावेळेस Vastu निर्मितीची सुरुवात झाली होती, म्हणजे मोठ्या मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस राजवाडे किंवा मंदिरं उभं करण्याची सुरुवात झाली होती, तर हे एका दिवसाचं काम नव्हतं, 2000 वर्षांचा अभ्यास याच्यामध्ये आलेला होता. हे आजचा भाग इथंच आपण थांबूयात. नमस्कार आणि धन्यवाद. आपल्याला आवडला असेल तर नक्कीच आमचं Sthapati चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या लाडक्या मित्रांना फॉरवर्ड करा.